प्रभाग क्रमांक 15, आकुर्डी, निगडी आणि प्राधिकरण. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत हा प्रभाग सध्या विशेष चर्चेत आहे. कारण आहे एक अनुभवी, घरंदाज आणि जनसामान्यांच्या मनात विश्वास निर्माण केलेलं नाव शैलजाताई अविनाश मोरे. ही लढत फक्त एका जागेची निवडणूक नाही, तर अनुभव विरुद्ध नवखेपणा, कामाच्या जोरावर उभं राहिलेलं नेतृत्व विरुद्ध राजकीय प्रयोग अशी स्पष्ट विभागणी या प्रभागात पाहायला मिळते. शैलजाताई मोरे यांनी प्रशासनावर पकड, अधिकाऱ्यांशी समन्वय व लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रभावी कार्यपद्धती यामुळे स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. कोणताही मतदार फोन करतो तेव्हा समोरच्याचं म्हणणं शांतपणे ऐकून घेणं, प्रश्न समजावून घेणं व तो सुटेपर्यंत पाठपुरावा करणं ही शैलजाताईंची खासियत आहे. त्यामुळे फोन उचलतात आणि काम करून देतात एवढ्यापुरती त्यांची ओळख मर्यादित राहत नाही, तर आपलं माणूस अशी भावना मतदारांच्या मनात निर्माण होते. ग्वाल्हेरच्या सरदार गायकवाड राजघराण्यात जन्माला आलेल्या शैलजाताई मोरे यांचं वागणं, बोलणं आणि नेतृत्व अत्यंत सुसंस्कृत आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांशी त्या आत्मीयतेने संवाद साधतात. प्रभागात फिरताना त्या कुठेही औपचारिकपणा ठेवत नाहीत. त्या प्रत्येक घरात सहज मिसळतात आणि हाच त्यांचा सर्वात मोठा राजकीय प्लस पॉईंट ठरतो. इथे एक मुद्दा आवर्जून अधोरेखित करायला हवा, तो म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी शैलजा मोरे यांनी केलेलं काम. महिलांना केवळ मतदानापुरतं मर्यादित न ठेवता बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, महिलांसाठी रोजगाराभिमुख उपक्रमांना पाठबळ देणं, त्यांच्या आरोग्य सुरक्षितता आणि स्वावलंबनाच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवणं हे त्यांच्या कामाचं ठळक वैशिष्ट्य राहिलं आहे. अनेक महिलांसाठी शैलजाताई या केवळ राजकारणी नेत्या नाहीत, तर अडचणीच्या वेळी आधार देणाऱ्या वडीलधाऱ्या व्यक्ती आहेत. आपण पाहत आहात My PCMC, मी आहे विवेक इनामदार. आता पुन्हा लढतीकडे वळूयात. प्रभाग क्रमांक 15मध्ये भाजपच्या पॅनलमधील चारही उमेदवारांपैकी शैलजाताई मोरे यांची उमेदवारी सर्वात आधी निश्चित झाली. विशेष म्हणजे या प्रभागात भाजपकडे इच्छुकांची मोठी संख्या होती. वडीलकीच्या नात्याने संवाद साधत, समजूत काढत, नाराजी दूर करत पक्षासोबत बांधून ठेवण्याचं अवघड काम शैलजाताई मोरे यांनी मोठ्या खुबीनं पार पाडलं. चारही उमेदवारांमध्ये त्या वयानं आणि मानानं ज्येष्ठ आहेत, त्यामुळे भाजपचा पॅनल अधिक मजबूत झाला आहे. राजू मिसाळ व अमित गावडे यांना भाजपमध्ये प्रवेश दिल्यानंतर निर्माण झालेली नाराजी दूर करण्यात तसेच सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा जोमाने प्रचारात उतरवण्यात शैलजाताई मोरे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली. या लढतीत त्यांना कुटुंबाची भक्कम साथ मिळते आहे. पती अविनाश मोरे हे भाजपचे जुने निष्ठावान कार्यकर्ते आहेत, तर मुलगा अनुप मोरे हा भारतीय जनता युवा मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष आहे. अनुप मोरे यांच्याकडे संघटन आणि व्यवस्थापन कौशल्य प्रचंड आहे. सध्याच्या प्रचाराची संपूर्ण जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली असून प्रत्येक बूथ, प्रत्येक कार्यकर्ता व प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम ते काटेकोरपणे करत आहेत. शैलजाताई मोरे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रीतम राणी शिंदे तर आम आदमी पार्टीकडून रीमा मेंगळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. प्रीतम राणी शिंदे या महिला उद्योजक असल्या तरी राजकारणात त्या नवख्या आहेत. पक्ष संघटना, प्रचार यंत्रणा व जनसंपर्क या सर्वच बाबतीत विरोधकांची बाजू कमकुवत मानली जाते. म्हणूनच या प्रभागात शैलजाताई मोरे यांच्यासमोर फारसं आव्हान नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. प्रश्न एवढाच आहे की त्या किती मोठ्या फरकाने विजयी होणार? भाजपच्या दृष्टीने शैलजाताई मोरे या सर्वात सुरक्षित उमेदवारांपैकी एक मानल्या जात आहेत. तरीही निवडणूक सोपी आहे असे समजून मतदारांना गृहीत धरण्याची चूक शैलजाताई मोरे आणि अनुप मोरे करत नाहीत. शेवटच्या क्षणापर्यंत गांभीर्याने प्रचार, सावध राजकीय पावलं आणि प्रत्येक मतदाराशी थेट संवाद या धोरणावर त्यांची वाटचाल सुरू आहे. प्राधिकरणात भाजपचे चारही उमेदवार विजयी करणे आणि स्वतःसाठी विक्रमी मताधिक्य मिळवणे हेच मायलेकांचं स्पष्ट उद्दिष्ट आहे. एकूणच पाहिलं तर अनुभव, प्रशासनावर पकड, महिला सक्षमीकरणासाठी केलेले ठोस काम, मजबूत संघटना आणि विश्वासार्ह नेतृत्व यांच्या जोरावर शैलजाताई मोरे प्रभाग क्रमांक 15तील लढतीत आघाडीवर आहेतच. त्यामुळे या लढतीत निकाल काय लागणार यापेक्षा फरक किती असणार याचीच अधिक उत्सुकता सर्वत्र पाहायला मिळते. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक असो, प्रभागनिहाय सखोल विश्लेषण असो, उमेदवारांच्या लढती असोत किंवा शहरातील राजकीय हालचाली, अशाच विश्वासार्ह, स्पष्ट व ग्राउंडवरची खरी माहिती पाहण्यासाठी पाहत रहा My PCMC. ही लढत खरोखरच एकतर्फी आहे का? आपलं मत कमेंट करून आम्हाला कळवा. धन्यवाद.